जुने नाशिक येथील अमिनशाह हुसेनी चौक बागवाणपुरा येथे मोहरम निमित्तानं धार्मिक प्रवचनाचं आयोजन करण्यात आलं असून या प्रवचनाला तब्बल पंचेचाळीस वर्षांची गौरवशाली परंपरा लाभली आहे यंदाही ही परंपरा कायम राखत नवजवान बागवाणपुरा यांच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं विशेष म्हणजे सलग पावसाच्या वातावरणात देखील मोठ्या संख्येनं भाविकांनी हजेरी लावून धार्मिक वातावरण साजरं केलं या प्रवचनामध्ये मौलाना शाकेर रजा साहेब यांनी आपल्या मार्मिक शैलीत मार्गदर्शन केलं हजरत मोहम्मद पैगंबर यांचे नातू हजरत इमाम हुसेन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोहरम सण साजरा केला जातो त्यानिमित्तानं आयोजित धार्मिक प्रवचनात ते बोलत होते त्यांच्यासोबत मुफ्ती अतिकोद्दीन रजा आणि मुफ्ती नजमुद्दीन जिलाणी यांचीही विशेष उपस्थिती लाभली मौलाना शाकिर रजा साहेब यांनी आपल्या प्रवचनात कुराणातील शिकवणी आणि इस्लामच्या तत्त्वज्ञानावर प्रकाश टाकला कुराण आणि इस्लाममध्ये दिलेल्या शिकवणीचा प्रत्यक्ष जीवनात अंगीकार केल्यास प्रेम बंधुत्व आणि एकतेचा संदेश समाजात दृढ होतो अशा मूल्यांच्या आचरणातून आदर्श समाज आणि व्यक्ती घडतात आणि अल्लाची कृपा प्राप्त होते असं मौलानांनी आपल्या भाषणात सांगितलं فرما ہے کوئی گھر میں سامان سامان نہیں وہ شخصوں نے دیکھا وہ کا صدیق کو تو دیکھتا رہ گیا حضرت ابو بکر کہتے ہیں اے آنے والے تو میری زندگی لے گیا ہے میں تو اللہ کی بارگاہ میں ڈرتا ہوں کیا ابو بکر کوئی مال جمع نہیں کرتا ہے اگر مال جمع کیا تو کل قیامت کے دن اللہ کی بارگاہ میں ابو بکر کیسے حساب دے پائے گا یہ حال حضرت عمر کا بھی تھا بہرحال

کا نام لینے کی ضرورت نہیں ہے عثمان کے دروازے پر جا سلام کر صرف وہ کہنا کہ میری یہ یہ حاجت ہے پھر وہ سب سے کہتا ہے حضور مجھے جانتے ہیں یا نہیں جانتے ہیں مجھے وہ میری مدد کریں گے یا نہیں کریں گے یا कार्यक्रमाच्या आयोजनात नवजवान बागवानपुरा संघटनेनं पुढाकार घेतला कार्यक्रमात धार्मिक आणि सामाजिक शिस्तीचं सा उत्तम पालन झाले मौलांच्या मार्गदर्शनानं उपस्थित भाविकांमध्ये धार्मिकदृष्ट्या जागृती घडवली तसेच सामाजिक सलोखा टिपविण्याचा संदेश दिला उपस्थित श्रोत्यांनी मौलाणांचे विचार टाळ्यांच्या गजरात कौतुक केले पावसामुळे काहीसा त्रास होण्याची शक्यता असतानाही परिसरात तात्पुरती व्यवस्था करून मंडप आणि लाईट साऊंड सिस्टीमच्या साहाय्यानं कार्यक्रम सुरळीत पार पडला या धार्मिक प्रवचनामुळे परिसरात भक्तिमय आणि शिस्तबद्ध वातावरण निर्माण झालं होतं अनेकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावून मोहरमच्या निमित्तानं धार्मिक भावनांना वाव दिला बागवानपुरा परिसरातील लोकांचा हा उपक्रम गेल्या अनेक दशकेस सलग सुरू असल्यानं नाशिकच्या धार्मिक सामाजिक जीवनात या प्रवचनास वेगळं महत्व आहे येत्या काही दिवसात अशाच प्रकारची आणखीन प्रवचने घेण्याचा निर्धार आयोजकांनी व्यक्त केलाय प्रतिनिधी गुड्डू शेख दिशा न्यूज नाशिक